नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण अतिशय टेस्टी, चमचमीत आणि झटपट तयार होणारी दही शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. तर दही शिमला मिरचीची भाजी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी आपण नवशिके जरी असाल आणि प्रथमच आपण भाजी बनवत असाल तर अगदी न चुकता आपण परफेक्ट ही भाजी बनवू शकाल. फक्त 10 मिनिटात तयार होते. वरण भात असो, चपाती असो, पराठा असो, भाकरी असो, कशासोबतही खायला खूप छान लागते आणि विशेष म्हणजे टिफिनसाठी अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. दही शिमला मिरची बनवतोय तर आता त्यासाठी मी इथे मोठ्या आकाराच्या इथे 2 शिमला मिरची घेतल्या आहे. तर आता याला ढोबळी मिरचीसुद्धा म्हणतात. तर आता हे शिमला मिरचीचे देठाकडचा भाग काढून टाकला की यातल्या बियासुद्धा निघून जातात. तर आपल्याला या भाजीसाठी बिया अजिबात घ्यायच्या नाही. तर आता अशा पद्धतीने मी शिमला मिरची उभ्या आकारामध्ये कापून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने ह्या उभ्या आकारामध्ये पूर्ण शिमला मिरची कापून घ्यायची आहे. तर आता इथे शिमला मिरची कापून झाले. आता आपल्याला यासाठी एक कांदासुद्धा लागणार आहे. तर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे आणि तोसुद्धा आपल्याला इथे उभ्या आकारामध्येच कापून घ्यायचा आहे. तर आता इथे एक महत्त्वाची टिप्स आहे की कुठल्याही भाजीसाठी जेव्हा आपण कांदा घेतो त्यावेळेस याचा जो देठाचा भाग असतो तो काढून टाकायचा, त्यामुळे भाजीला चांगली टेस्ट येते. अन्यथा आपण त्याच्या सकट जर कांदा वापरला तर भाजीची चव बिघडते. तर आता कांदासुद्धा आपल्याला असा पातळमध्ये असा उभ्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. तर आता इथे आपला कांदासुद्धा कापून झाला आहे. याला थोडंसं असं हाताने चुरून घेतलं की याच्या पाकळ्या अगदी सेपरेट होतात आणि आपला कांदा लवकर भाजीमध्ये तळला जातो किंवा शिजला जातो. तर आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेते. तर कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता याला मी अगदी असं बारीक चिरून घेतलेलं आहे. तर आता इथे आपली पूर्ण तयारी झालेली आहे. आता ही भाजी बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तर एका बाउलमध्ये आता मी ही चिरलेली शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर हे सर्व एकत्र घालून घेत आहे. तर आपल्याला वेगवेगळं याला फ्राय करायची गरज नाही, अतिशय झटपट अगदी 10 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. तर आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे जाडसर असा भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेते.
आणि इथे आता 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे. 2 चमचेच मी इथे लाल तिखटसुद्धा घालणार आहे, कारण शिमला मिरची ही तिखट नसते, त्यामुळे इथे 2 चमचे मी लाल तिखट वापरते. थोडंसं पाव चमचा इथे हळद घातली आहे आणि 1 चमचा मी इथे कसुरी मेथी घेतली आहे. तर कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून घालते, म्हणजे भाजीला स्वाद चांगला येईल. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चांगले असे एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या शिमला मिरची आणि कांद्याला हे सगळे मसाले चांगले असे कोट झाले पाहिजे. तर अशा पद्धतीने आता हे सगळं मी एकजीव करून घेतलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवून देऊ. आता तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि आता कढईमध्ये मी साधारणपणे 4 पळ्या असं तेल घालून घेते. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक करू शकता, परंतु इथे 4 टेबलस्पून तेल घातले मी आणि तेल छान गरम झालं, चमचाभर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की 1 चमचाभरच मी इथे जिरंसुद्धा घातले. जिरंसुद्धा मस्त फुलले आहे. आता 1 पाव चमचा हिंग घातले. आता आपण आवडीनुसार इथे कढीपत्तासुद्धा घालू शकता, परंतु माझ्याकडे नव्हता तर मी नाही घातला. आता यामध्ये आपल्याला साधारणपणे 1 गाठा लसूण, म्हणजे साधारण एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतल्या आणि त्यासुद्धा आपण यामध्ये घातल्या. अगदी थोडीशी हळद घातली, म्हणजे फोडणीमध्ये हळद घातली की भाजीला त्याचा स्वाद चांगला येतो. आता लसूणसुद्धा मस्त फ्राय झाला आहे. आता आपण जे जिन्नस सगळे एकत्र करून ठेवले होते ते आता यामध्ये घालून घेऊ. तर आता थोडंसं परतून घेतलं आहे आणि आता यामध्ये मीठ घालून घेतले. तर आपल्याला भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी आता याच वेळेला घालून घेतलं. मीठ घातल्यामुळे काय होतं, ही शिमला मिरची आणि कांदा नरम होण्यास मदत होते आणि लवकर फ्राय होतो. तर आता मस्त सगळं एकजीव झालं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं याला आपण असंच वाफेमध्ये शिजवून घेऊ. आता तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर 1 वाटी साधारणपणे मी दही घेतलं आहे. दही आपल्याला खूप आंबटही नसावं आणि अगदी फ्रेश दही आपल्याला इथे वापरायचं आहे, त्यामुळे भाजीची चव अजून वाढते. तर खूप अगदी जुनं, अगदी 4 ते 5 दिवसापूर्वीचं दही आपल्याला येथे भाजीसाठी वापरायचं नाही, कारण केव्हाही दह्याची पासून जी आपण भाजी बनवतो त्यासाठी फ्रेश दही वापरावं, म्हणजे भाजीला चव जास्त चांगली येते. तर आता चमच्याच्या साहाय्याने मी दही थोडंसं फेटून घेतलं आणि आता इथे यामध्ये मी घालून घेत आहे. आता आपण 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून शिजल्यामुळे मस्त मिरची नरम झाली आहे, कांदासुद्धा छान असा फ्राय झाला आहे आणि आता हे दही आपण यामध्ये मिक्स करून घेऊ.
तर अशा पद्धतीने आपण दही घातल्यामुळे याची ग्रेव्ही खूप टेस्टी होते. आता थोडंसं अगदी किंचित पाणी घातलं आहे म्हणजे हे मसाले करपू नये. आणि आता इथे गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच ठेवायची आहे किंवा मंद ठेवली तरी चालेल. आणि आता यामध्ये आपण परत झाकण ठेवून याला चांगलं असं शिजवून घेऊ. तर बघा छान असं तेल सुटलं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि परत हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं दही फाटत नाही आणि ग्रेव्ही खूप छान तयार होते. तर आता बघा आपल्या भाजीच्या टेक्चरवरूनच आपल्या लक्षात आलं असेल की भाजी किती टेस्टी झाली असेल. परत आता मी यावर झाकण ठेवते आणि परत मध्ये मध्ये आपण याला हलवून घेऊ. तर आता बघा इथे साधारणपणे मला एक 4 मिनटं ते जास्तीत जास्त 6 मिनटं झाले आहे आणि भाजी मस्त शिजली आहे. सगळीकडनं तेल सुटलं आहे आणि अतिशय मस्त असा सुगंध या भाजीचा दरवळत आहे. तर अतिशय टेस्टी आणि झटपट अगदी 10च मिनटात आपली भाजी तयार होते. तर आजची ही रेसिपी आपल्याला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.